नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, प्राथमिक शिक्षकांकरिता अतिशय महत्त्वाचं एक परिपत्रक आलेलं आहे. 1 जानेवारी 2026 म्हणजे आजचं हे परिपत्रक आहे आणि या ठिकाणी त्यांनी महत्त्वाचा विषय देखील दिलेला आहे. प्राथमिक शिक्षकांकरिता शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य करण्यासाठीचं अतिशय महत्त्वाचं हे पत्र आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे GR यादी देखील निघालेले आहे. त्याच्यामध्ये 13 फेब्रुवारी 2013, त्यानंतर 3 ऑक्टोबर, 25 सप्टेंबर आणि नुकताच काही दिवसांपूर्वी एक महत्त्वाचं पत्रक आलेलं होतं. त्या अनुषंगाने देखील आपण जर विचार केला तर 2011च्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकांकरिता इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य केली आहे. म्हणजे या सर्व शिक्षकांना TET परीक्षा ही अनिवार्य आहे. त्या संदर्भात आपण जर पाहिलं तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा आजच्या या परिपत्रकात देखील आपल्याला पाहायला मिळतोय की राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखाली स्वयंसेवी संस्थांद्वारा संचलित अनुदानित आश्रमशाळांतील शिक्षक हमी कायदा 2009 लागू होण्यापूर्वी नियुक्त केलेले आणि सेवानिवृत्तीसाठी 5 वर्षांपेक्षा जास्त कालावधी असलेल्या शिक्षकांच्या बाबतीत त्यांना सेवेत राहण्यासाठी 2 वर्षांच्या आत म्हणजेच 1 सप्टेंबर 2017 सॉरी 27 पूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. म्हणजे 2027 पूर्वी तुम्ही ती पात्र करणं गरजेचं आहे. उपरोक्त नमूद केल्यानुसार अनुदानित आश्रमशाळांतील शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाले नाही तर त्यांच्या सेवा समाप्त करण्यात यावा. म्हणजे हा खरं तर आदिवासी विभागातील शिक्षकांसाठीचा निघालेला अतिशय महत्त्वाचा GR आपण पाहतोय की ज्यामध्ये त्यांना देखील TET परीक्षा ही उत्तीर्ण करावीच लागणार आहे. ज्यांनी केली नसेल तर आत्तापासूनच तयारी करून आपली जी महत्त्वाची असणारी जी नोकरी आहे ती आपल्याला वाचवण्यासाठी प्रत्येकाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर नक्कीच सर्वांनी चांगल्या पद्धतीने तयारी करून ही परीक्षा उत्तीर्ण व्हावी यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.